बीडमध्ये पॉक्सोची एक केस समोर आलेली आहे आणि त्याच्यामध्ये राजकीय वरदहस्त असल्याची सुद्धा चर्चा रंगलेली आहे. तर याच्या संदर्भामध्ये तिथल्या स्वतः म्हणजे तुम्हाला तिथले अगदी नाही म्हटलं तरी पालक, मालक, चालक असं म्हटलं जातं मुंडे कुटुंबाला, तर त्या दृष्टीनं काय पावलं उचलता आहात तुम्ही? प्रशासकीय दृष्टीनं काय पावलं घेण्यासाठी म्हणजे काय निर्णय घेण्यासाठीचे प्रयत्न आहेत?
मी तात्काळ एसपींशी बोलले, घटनेची पूर्ण माहिती घेतली, मुलीच्या पालकांशी देखील बोलले. फक्त याची वाच्यता मी केली नाही, कारण मी महिला बालकल्याण मंत्री देखील राहिली आहे. मी या कायदेमंडळात काम करते आणि कायद्याने या गोष्टीची गुप्तता बाळगणं आवश्यक होतं, म्हणून मी स्वतःहून त्याचं काही फार स्टेटमेंटमध्ये रूपांतर केलं नाही. पण जेव्हा आता विषय अधिवेशनात दिसतंय मला की मीडियात पण चर्चेला जातं, मी एसपींना बोलले, कठोर आणि निर्भीड पावलं उचलायचे आदेश दिलेले आहेत आणि शिक्षा देण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. उलट आणखी काही केसेस असतील ज्या घाबरून बोलल्या नाही गेल्या, त्यांनाही यायचं असेल तर त्यांना पण सुरक्षा द्यावी, अशा प्रकारची सूचना मी एसपींना दिलेल्या आहे.
बीडचा मुद्दा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं सातत्यानं घेतला जातो. मराठवाड्यात अनेक भागामध्ये बीडचा विशेषत्वानं सातत्यानं उल्लेख केला जातो. बीडमध्ये या सगळ्या गोष्टी उद्भवू नयेत यासाठी कशा पद्धतीची पावलं उचलली जाणार?
पण शासनाचा धाक, पोलिसांची कठोर कारवाई हे उपाय आहे. फक्त ते बीडमध्येच होत आहे असं नाही. आता आपण पाहिलं की बाकी जिल्ह्यामध्ये अशा घटना आपण पाहिल्या, अशा रिसेंटली घडलेल्या, तर दुर्दैवी आहेत ह्या घटना. काय बीडमध्येच होतं असं नाही, सगळीकडेच होत आहे. काय लोकांमध्ये विकृती वाढलेली आहे की स्त्रीचं जीवन हे उलटं कठीण होत चाललंय की काय, आणि त्यातल्या त्यात अल्पवयीन मुलींवरचे अत्याचार हे वाढत चालले आहेत. तर याच्यावर कठोर शासन हा एकमेव उपाय आहे. आणि कन्व्हिक्शन रेट आपण वाढलेला बघतोय. आता गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री आहेत, ते लक्ष देतात. कन्व्हिक्शन रेट वाढलेला बघतोय, हे बघून थोडं समाधान वाटतं.
त्रिभाषा संदर्भातलं जे सूत्र आहे म्हणजे GR आहे तो रद्द करण्यात आला. तुमचं काय म्हणणं आहे? हिंदी भाषा असायला हवी, त्रिभाषा सक्ती असायला हवी, हिंदी भाषा सक्ती असायला हवी?
सक्ती नसायला हवी अशा प्रकारच्याच भूमिका आपण घेतलेली आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी या निर्णयाबद्दल <coughs> पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांचं मतच आमचं मत आहे. आणि भाषेच्या बाबतीत आपली इथली राज्यभाषा आणि कुठल्याही राज्याचा ग्रोथमध्ये राज्यभाषा आहे, हिला प्राधान्यच आहे. कारण शेवटी तुम्हाला पाहिजे की जास्तीत जास्त मुलं शिकावी, जास्ती मुलं अंडरस्टँड करावे विषय, त्याच्यासाठी पण ते आवश्यक आहे सगळ्या गोष्टी. तर त्यामुळे जे निर्णय काल झालाय त्याचं स्वागतच मी करते.